सातारा जिल्ह्यामध्ये काय राहणार आहे?
मुळात तर तरुण पक्ष स्वबळावर ह्या आठीच्या आठी जागा लढवण्याच्या तयारीत आहे. आणि मी आता सांगितलं की आपल्याला चिन्ह मिळालेलं आहे. चिन्ह वाचवायचं असेल तर साठ टक्के तरी मतदान आपल्याला झालं पाहिजे. पडू पाडू तो विषय नंतरचा राहिला आहे. पण मला कांशीरामचा एक शब्द आजही आठवतो, कांशीराम साहेबांचा, पाडल्याशिवाय आणि पडल्याशिवाय आणि दुसऱ्याला पाडल्याशिवाय आपण उभं राहू शकत नाही. त्यामुळं पडणं आणि नंतर पाडणं या दोन्ही कन्सेप्ट येतात आणि मग उभं राहणं. त्यामुळं उभं राहिल्याशिवाय तुम्हाला तुमचं कधीच कळणार नाही. उभं राहिल्याशिवाय तुम्हाला तुम्ही किती समाजप्रेमी आहात हे कळणार नाही आणि मतदान तुमचं किती हे कळणार नाही. म्हणजे मतदान करण्यासाठी तर लढाई लढली पाहिजे. आणि हे सगळं होत असताना फलटणकरांनी घेतलेली जी भूमिका आहे आता, ती बौद्धांचा आमदार झाला पाहिजे. खरंच आहे, या फलटण मतदारसंघावर इतका अन्याय झालेला आहे, इतका अन्याय झालेला की त्याचं लिमिट नाही. हे बौद्ध इतर आमदार करायचे आणि लोकांचं शोषण करायचे ही व्यवस्था इथल्या प्रस्थापितांनी केलेली आहे. या प्रस्थापितांना जा विचारायला बौद्ध समाज सज्ज झाला याचा अर्थ त्यांच्या डोक्यात पुन्हा बाबासाहेब जागा झाला आहे आणि म्हणून मी त्यांच्या सोबत आहे.
हो, पत्रकार परिषद
त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो,
करतो करतो.
त्यांच्या घेतलेल्या भूमिकेचं मी स्वागत करतो आणि त्यांना जिथं अडचण जिथं कमी तिथं आम्ही, अशी मी त्यांना गवाही देतो. त्यांनी हवा हाक मारल्यानंतर माझ्याकडे असलेल्या जबाबदाऱ्या बाजूला ठेवून मी त्यांच्यासोबत येणार, पण त्यांनी जी लढाई सुरू केलेली आहे त्या लढाईला यशस्वी करण्यासाठी मला पण उमेदवार फलटणचाच झाला पाहिजे, तो बाबासाहेबांचाच झाला पाहिजे आणि फलटणमधली क्रांती ही देशातल्या कान्याकोपऱ्यामध्ये गेली पाहिजे. एकदा इथली क्रांती कान्याकोपऱ्यात गेली की परिवर्तन हे निश्चिंत आहे आणि म्हणून हे परिवर्तन करण्यासाठीची लढाई आहे.
सध्या आरपीआय महायुतीमध्ये तर जिल्ह्यातील किती जागा लढण्याचा आपण किंवा किती मागणार आहे?
महायुतीसोबत राहायचंच नाही असा माझा तर निर्णय आहे.
असा काय पक्षातून निर्णय झालाय?
का राहायचं नाही?
असा काय पक्षातून निर्णय झालाय का?
नाही, आज चर्चा सुरू आहे आमची. आता मी उद्या अटल साहेबांना भेटायला निघालो ह्या विषयावर. मुळात तुम्ही आम्हाला काय दिलं? आणि मी माझा स्वतःचा चहा सिक्यूर करू शकत नाही तर बसलेल्या कार्यकर्त्यांना काय बिस्किट देणार आहे मी? मलाच नाही चहा प्यायला तर ह्यांना काय बिस्किट जाणार आहे का मी? कुठनं आणायची?
प्रामाणिकपणे कालच्या विधान लोकसभेच्या इलेक्शनला आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. प्रामाणिकपणे सातारा मतदारसंघातनं त्यांचा उमेदवार आम्ही निवडून आणला. उमेदवार निवडून आणल्यानंतर त्यांनी डीपीडीसी आल्यावर त्यांचे उमेदवार पटापटा भरले, ज्यांना काही त्यांचं नावही लोकांना माहित नाही ते डीपीडीसीवर. आणि रामदास आठवले पत्र दिलेले उमेदवार कुठे आहेत सांगा? फलटणमध्ये किती उमेदवार आहेत विविध कमिट्यांवर? कुठं आहे का तुम्हाला? साधं एस एम करायला तयार नाहीत. मग काय आम्ही काय डुकरं आहोत का तुमच्या मागे नुसतं पळायला? मेंढरा आहोत का? मेंढरासारखं पळवू नका. जर मेंढरासारखं पळवला तर मग माझं माझं एक स्लोगन आहे, तो स्लोगन परत एकदा उघडा करावा लागेल. आपल्याला माहिती आहे, एखाद्या गोष्टीला सातत्यानं नाकारल्यानंतर माणूस काय म्हणतो, आणि बाबासाहेबांच्या चळवळीतला कार्यकर्ता स्पष्ट सांगतो, इनकारों से ना देखो इन दलितों को, यहाँ क्रांति पलती है, बगावत हम नहीं करते ये शायद हमारी गलती है, काश बगावत करते तो पूरी दुनिया को हिला देते, माँ कसम इस देश में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की राजघटना ना होती तो फिर हम क्या करते आपको पता है. त्यामुळं ही लढाई तशीच आहे. मी मूळचा पॅन्थर आहे. माझं मिशन आहे बाबासाहेबांचा विचार घराघरात पोहोचवण्याचं. माझं मिशन आहे घराघरात क्रांती आणा आणण्याचं. माझं मिशन आहे क्रांतीतून चळवळ उभी करण्याचं आणि क्रांतीतनं बाबासाहेब म्हणल्याप्रमाणे तुम्ही सत्ताधारी व्हा, समाजाला सत्ताधारी करण्याचं. ही चळवळ ही बाबासाहेबांच्या मुवमेंटवरली आहे. आम्ही क्रांतिकारी आहोत. आम्हाला काही नाही मिळालं तरी चालेल. उद्याचं स्वराज्य आमच्या जर बलिदानावर ठरलं असेल तर आम्ही कार्यकर्ते बलिदान द्यायला तयार आहोत, पण येणाऱ्या पिढीला मात्र गुलाम मुक्त करणार आहोत. ही आमचं घोषवाक्य आहे. त्यामुळे आम्ही निघालेलो आहोत. म्हणून तुम्हाला सांगितलं ना, तुमची जी लढाई.